अर्धा दिवस लावायचो.
हा, अर्धा कुठे
कधी कधी तर फुल डे लावायचो ना, एवढे बोर होऊन जायचो ना आम्ही दोघी.
पण थोडा बहुत कमवायचो, म्हणजे नेक्स्ट डेचा खर्च आमचा निघेल. हा,
निघायचं तेवढं तरी कमवायचो, पण बोर खूप व्हायचं, कारण की संडेला कसं ना तिथे फुल एरिया तो पूर्ण पॅचच सुमसाम असायचा.
तो एरिया थोडा वेगळा होता. वर्किंग डेला चांगला असायचा कस्टमर, सुट्टी दिवशी तिथे बँड वाजलेली असायची, कोण घराच्या बाहेरच नाही निघायचा.
<laughs> थर्ड टाइम झाला. चौथ्यांदा मला वाटतं काच.
तोड तू. त्यानंतर आम्ही घरी पण सगळेच खुश होते आमचे की अरे. आणि तेव्हा मम्मी, माझी मम्मी तर रॅली यायची because मम्मीला येता येता लेट व्हायचा, तर काजलची मम्मी कधीतरी यायची संध्याकाळी अशी बघायला, भेटायला असंच आम्हाला.
हम्म.
तर असं करता करता मला वाटते ऑक्टोबर नोव्हेंबर पण खूप छान गेलेला आपला, डिसेंबरही खूप छान गेला.
हम्म.
त्यानंतर मग आम्ही दोघींनी ठरवलं की आपण आता काहीतरी फिरायचा प्लॅन बनवूया. डिसेंबरच्या महिन्यात मग आम्ही लोकांनी प्लॅनिंग करायला चालू केलं की आपण आता एवढं आपण अर्न केलेलं आहे की आपण आता आपल्या फॅमिलीला कुठेतरी फिरायला घेऊन जाऊया.
हम्म.
तेव्हा आमची प्लॅनिंग स्टार्ट झाली की आपण आता कुठेतरी फिरायला घेऊन जाऊया सगळ्यांना, because सगळ्यांनी आपल्या घरच्यांनी सगळ्यांनी मस्त आम्हाला सपोर्ट केला होता आमच्या बिझनेससाठी, तर आम्ही खूप हॅपी होतो. त्या हॅपीनेसच्या ह्याच्यात आम्ही आमच्या फॅमिलीला फिरवायचा आपण.
डिसाईड केलं की आपण जाऊया कुठेतरी.
आणि आम्हा दोघींना पण खूप इच्छा होती की आपल्या फॅमिलीला एकदा फिरवूया.
हम्म.
तर जॉबमध्ये नाही होत होता because सुट्ट्या नाही भेटत, खूप रडावं लागतं यार सुट्टीसाठी. ते बिझनेसमध्ये आपलाच होता.
बिझनेसमध्ये हेच प्रॉफिट आहे. <laughs>
आणि किती असंही व्हायचं की आमचा मूडही नाही व्हायचा त्याशी बिझनेस लावायचा.
आम्ही लावायचोही नाही त्या टायमाला.
सकाळी आमचा मूड असा असायचा, अरे जाऊ दे आज नाही लावायचं. हे एक मजा खूप असते बिझनेसमध्ये, बट एक खूप कमी लेवलपर्यंत ठेवायची असते मजा, जास्त दिवस नाही तुम्ही उडवू शकत. अरे
आणि आम्ही आमचं एक कसं असायचं माहिती आहे की जेव्हा पावसाच्या टायमाला मेन म्हणजे जेव्हा पाऊस जास्त असायचा ना त्या टायमाला आम्ही जायचो बिझनेस लावायला. आणि जेव्हा नसायचं तर आम्हाला मन नाही व्हायचं की जाऊ द्या बोर होते की आज जाणार नाही. आता भर पावसामध्ये पण आम्ही एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये उभे राहून वडापाव विकलेला आहे.
ऑरलेमला खरं सांगते पूर्ण हा रस्त्यावर
आणि ते पूर्ण पाणी ब्लॉकेज होणं, अंकिता, माय गॉड, अंकिताने मी असे. आणि एकदम आमच्यासोबत एक असं पण सीन झालेलं, प्लॅस्टिक कोण
कोणता आपला बिझनेस आहे, आपल्याला अर्न करायचा.
करायचं.
मग त्यावेळी काय फिकर नसते आपली कसलीच की आपण भिजतोय, आपली तब्येत खराब होईल, काय होईल, ते काही होते, आपल्याला बिझनेस करायचा ठामपणे ते दोन पायावर उभं राहायचं, वडापाव विकायचं आणि घरी जायचं, हे असं आम्ही करायचो. खूप जोश होत, अजून पण जोश, असं नाही की नाही. आता पण आम्हाला कोण बोलेल ना जाऊन तिथे धंदा करा, आम्ही फुल ऑन रेडी होऊ शकतो.
रेडी आहेत.
पण आपल्याला आता का करायचंय, म्हणजे आपण आता अपग्रेड केलं तर आपण कशाला करायचं. परत तेव्हा डिसेंबरमध्ये, तर डिसेंबरमध्ये आम्ही ठरवत होतो की आपण मनालीला घेऊन जायचं की अजून कुठे घेऊन जाऊया. तर पहिला तर मनाली ठरवत होती मी की मनालीला फिरवूया आपण. प्रॉब्लेम असा होत होता की मनालीचा जो ट्रॅव्हलिंग आहे तो खूप जास्त हार्ड आहे म्हणजे सगळ्यांसाठी. आणि आमच्या घरी असे मोशन बोलते, मोशन सिकनेसवाले माणसं खूप आहेत, स्पेशली मोठी तर मीच आहे, जी फिरवणारी तीच मोशन सिकनेसवाली.
<laughs> मोशन सिकनेस
मला बिलकुल पण जमत नाही कार आणि बस.
मी टू.
ॲज अ पॅसेंजर मी चालवला तर मला काय नाही वाटत, पण मी ॲज अ पॅसेंजर बसली असेल तर मला खूप जास्त त्रास आहे.
मला पण नाही जमत.
एका टर्नमध्ये पण, म्हणजे फक्त एक टर्न पण घेतला ना गाडीने की मी वॅक वॅक माझा चालवून जातो.
चालून जातं.
नंतर आम्ही ठरवलं की आपण Ooty la फिरूया, because Ooty खूपच सुंदर जागा आहे, नक्की फिरून या, खूपच सुंदर जागा आहे. तर त्यावेळी आम्ही फटाफट तिकीट्स बुक केले Ootyचे.
बुक वगैरे केलं, फुल शेड्यूल बनवलं अंकिताने.
म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्येच आम्ही पूर्ण आमचा कसं प्लॅनिंग आहे ट्रिपचं ते पूर्ण करून, हॉटेलची बुकिंग बोला किंवा तिकडचं सगळं प्लॅनिंग,
जानेवारीमध्ये. प्लेसेस वगैरे सगळं अंकिताने एकदम सेट करून ठेवलेलं की कुठला कोणत्या दिवशी कुठे जायचं आणि कोणत्या दिवशी कुठे नाही असं.
त्यात मी खूप हुशार आहे ॲक्च्युली. तुम्हाला पण काय प्लॅनिंग करायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नक्की करा. <laughs>
तर हे सगळं मी प्लॅनिंग करून ठेवून टाकलं, तिकीट्स वगैरे. आणि या पर्टिक्युलर टायमिंगवरनं आपली टॉय ट्रेन कधी पकडायची आहे, कुठून पकडायची आहे, ती नाही भेटली तर काय करायचं आहे, सगळं आपलं प्लॅनिंग करून आम्ही ठेवून टाकलं. तर जानेवारीच्या महिन्यामध्ये पण आमचा बिझनेसचा खूप चांगला पीक पकडलेला आणि मस्त थंडी चालू झालेली त्यावेळी.
पीक पकडलेला. फॅबमध्ये फॅब पण छान होता आपला.
हा, पण जानेवारीमध्ये थंडी खूप छान पडली होती, तर एवढं छान वाटायचं ना रस्त्यावर उभं राहायला.
खूप छान पडली होती. फुल फॉग वगैरे ना, मस्त वाटायचं.
हा, खूप छान वाटायचं तेव्हा.
कारण की त्यासला ते झाडं झाडं आहे ते पुढे, म्हणून खूप छान वाटायचं तेव्हा.
हा, मस्त वाटायचं एकदम.
आणि
आणि थंड वारा यायचा ना, म्हणजे एकदम ऑपोजिट होतं ना तेव्हा आता, की ऊन आणि पावसामधनंतर आपला थंडीचा सीझन होता, तो खूप छान वाटायचा आम्हाला उभं राहायला.
थंडीचं सीझन, विंटर.
आणि वडापाव पण आपला खूप चांगला सेल व्हायचा आणि अजून ओळख आमची झालेली, अजून मोठे मोठे माणसे येऊन आमच्याकडे खायला यायचे, बिल्डर्स यायचे खायला.
खूप खूप छान. आणि तिथे आम्हाला दोघं तिघ जणांनी चांगला सपोर्ट केलेला. एक तर आमचं सामान ठेवणारी,
हा, त्या जिथे आम्ही आमचा स्टॉल होता ना त्याच्या मागे एक बिल्डिंग आहे, तर मागच्या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला एक आंटी राहते बिचारी, तिने आम्हाला खूप सपोर्ट केला त्यावेळी.
तिने आम्हाला खूप सपोर्ट केला. म्हणजे आमची बॅग ठेवण्यापासून ते म्हणजे फुल म्हणजे खूप supportive होती ती.
हा, because स्टार्टिंगमध्ये पप्पा आम्हाला सोडायला यायचे, त्यानंतर मग आमचा बिझनेसचा टायमिंग चेंज झाला, आम्ही लवकर जायला लागलो.
हां,
त्यानंतर मग पप्पांना नेहमी यायला भेटायचं नाही, तर आम्ही डिसाईड केलं की आपल्याला जर सामान ठेवायला अरेंजमेंट झाली तर आपल्याकडे दोन दोन स्कूटर पडलेलेच आहेत, तर आपण स्कूटरने अपडाऊन करू शकतो.
अपडाऊन करू शकतो.
पप्पांची वाट बघायची आम्हाला मग गरज नाही पडणार, because मग पप्पांना त्यांचं काम सोडून आम्हाला घ्यायला यावं लागायचं.
आणि मेन म्हणजे आमचं काय ते गॅस, शेगडी आणि अजून कढाई वगैरे ते आम्ही तिकडेच वॉश करू.
कढाई वगैरे.
मग मेन तीच तीन गोष्ट जास्त वजन होती, जे आम्हाला रोज घेऊन जाणं घेऊन येणं इम्पॉसिबल होतं.
आणि देवाच्या कृपेने आम्हाला ते सोय भेटली.
सोय खूप भेटली. एक तर एक तिथे एक शॉप आहे चिकनचा, तो रेडी झाला, तो आम्हाला बोलला की तुम्ही तुमची सिलेंडर ठेवू शकता.
सिलेंडर, फक्त सिलेंडर,
हां, आणि जी आंटी होती तिने मग आमचे बॅग्स ठेवायला, तिच्याकडे आम्ही फुल बॅगच ठेवायची, ज्याच्यामध्ये आमचे पोस्टर्स असायचे, शेगडी, कढाई आणि बॅनर्स असायचे सगळे.
शेगडी, कढाई, बॅनर्स आपले जे काय लागायचे, एक्स्ट्रा सामान जे काय होतं ते आम्ही फक्त चटणीचे डब्बे आणि थोडे बहुत जे भांडी आपले असायचे घासायची बॅग आपल्याकडे येतील असे आमचं सामान होतं.
हां, ते सगळं तिथेच. आमचे वड्याचा मसाला वगैरे फक्त ते घेऊन जायचो आम्ही. हम्म.
मार्चमध्ये फर्स्ट वीकमध्येच आपण ट्रिपला निघालेलो ना, 6-7 तारखेला काहीतरी निघालेलो.
हम्म.
तर 6-7 तारखेला आम्ही आमच्या ट्रिपला निघालेलो, मी, माझी फॅमिली आणि काजलची फॅमिली असं करून आम्ही उटीसाठी निघालो. आणि त्यानंतर आम्ही 10 दिवसानंतर रिटर्न आलो. तर तो पण सीझन मार्चच्या पण आपल्याला 15 दिवसात, 15 दिवसच आम्हाला काहीतरी बिझनेस करायला मिळालेला त्यावेळी ना.
हां, तेव्हाच.
हां, तर त्यावेळी पण आमचं चांगलं अर्न झालेलं. त्यानंतर कोणाला तरी तिथे खूप असा असतो ना की कोणाला तरी जळण होते, जेलेसीपणा होतो आणि थोडे प्रॉब्लेम्स होतात.
जेलसी पण.
तर आमच्या बाजूला एक इडली विकायचा एक अण्णा होता, तर त्याला माहीत नाही काय झालं, आमची पॉप्युलरिटी बघून आम्ही जेव्हा ट्रिपला गेलो ना, त्या ॲक्च्युली त्या दरम्यानच त्याला काहीतरी माइंड त्याचा चालला. तर जेव्हा आम्ही 10 दिवसासाठी ते नव्हतो तर खूप सारे कस्टमर्स तिथे आमचे यायचे की अरे ते दोन मुली कुठे गेल्या, ते उलटा वडापावले कुठे गेले, उलटा वडापावले कुठे गेले.
हम्म.
हे जे उलटा वडापाव उलटा वडापाव लोक आम्हाला तिकडे उलटा वडापावच्या नावाने खूप ओळखायला लागलेले. तर हे जे उलटा वडापाव लोक बोलायचे आणि ते कधी कधी कसं व्हायचं ना की आमचा ना बिझनेस कधी कधी लवकरही संपून जायचा, म्हणजे 3-4 वाजता पण आपला मटेरियल आमचा संपून जायचं, तर आम्ही घरी निघून जायचो. तर त्यामुळे कसं झालं की आमच्या नंतर मग तो अण्णा तिथे उभा असायचा, मग तो बघत बसायचा की अरे हे उलटा वडापाव एवढा डिमांडेड आहे म्हणजे ऑनलाईनमध्ये, आणि हे लोक म्हणजे एवढं फटाफट हेच गोष्ट विकून निघूनही जातात. आणि आता हे 10 दिवस लोकांना आता किती माणसं विचारत बसलेली आहे की उलटा वडापावले कुठे गेले, कुठे गेले.
विचारून गेले.
त्यानंतर आम्ही रिटर्न आलो, आम्ही 15 दिवस परत अर्न केला. त्यानंतर एप्रिलमध्ये तर अण्णाने काय केलं,
पूर्ण बिझनेस उलट करून घेतला.
तर हळूहळू त्या माणसाने मग त्याच्या ठेल्यावर जिथे तो इडली फक्त विकायचा तिथे त्याने वडापाव विकायला चालू केलं. आम्हाला थोडं शॉकिंग वाटलं की अरे असं कसं, म्हणजे एका जागेवर दोन दोन, म्हणजे जास्त लांब पण नव्हतं, म्हणजे इकडे आम्ही होतो बाजूला 2-3 पावलं चाललो की त्याचा धंदा होता इडली विकायचा तो.
2-3 स्टेप वरती.
तर नंतर त्याने त्याचा टायमिंग पहिला वाढवला. पहिला इडली विकून तो 12 वाजेपर्यंत निघून जायचा. त्यानंतर मग त्याने त्याचा टायमिंग वाढवला इडली विकायला, तो 3-4 वाजेपर्यंत बसायला लागला. म्हणजे त्याला कॉम्पिटिशन द्यायचं होतं. असतो ना की माणसाला जलेस झाला की माणसं हदपार करून टाकतात असते. टायमिंग आमचा धंद्याचा टायमिंग कसं होतं, सकाळी 10 वाजता आम्ही चालू करायचो, संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत आमचं उरकून जायचं. पण कधी कधी आम्ही लवकरही आवरून जायचो, because आपला लवकर संपला की आम्ही निघून जायचो. आणि मग आमचा बघून बघून मग त्या माणसाने पण त्याचा टायमिंग वाढवला. म्हणजे तो जेव्हा 12 वाजता जे जायचा तो आता त्याने पण 3-4 वाजेपर्यंत बसायला चालू केलेलं.
3
आणि नंतर जेव्हा आम्ही आमचा ट्रिप कंप्लीट होऊन आलो तर हळूहळू त्याने मग वडापाव बनवायला चालू केला. आणि तो वडापाव बनवायचा, त्यानंतर त्याचा 2-3 माणसं त्याच्या कामाला, तर ते लोक असे पोस्टर लावायचे की 10 रुपयाचा वडापाव हे ते असं.
लावली.
हां, तर आम्ही विचारायचो असं का, म्हणजे हां, म्हणजे आमच्या तिथे कस्टमर उभे राहतील ना तर खाता खाता त्यांचं तिथे लक्ष गेला तर त्याचा असं माइंडसेट होतं की 10 रुपयाचा वडापाव लिहिलाय म्हणून लोक आता माझ्याकडे खायला येतील, हां, असं त्याचा माइंडसेट होता.
जेलेसीपणाची हद होती तेव्हा त्या टायमाला. आणि ते फेसिंग पण आपल्याकडेच असायचं. तिथे 10 रुपीज वडापाव. माझ्याकडे खेचले जातील असं म्हणून.
पण तसं काय त्यावेळी तर घडलं नाही की माणसं म्हणजे आमच्याकडेच खायची, की आम्हाला उलटा बोलायचे अरे त्या माणसाने पण वडापाव चालू केला. आम्ही मग तेव्हा इग्नोर करायचं, अरे जाऊ दे आपल्याला काय करायचं आहे, चालू आपण कोणाला थांबवता नाही शकत ना की तू वडापाव विकू नको, तू इडली विकत, हां तू इडली विकता विकता वडापाव विकतोस तर आपण काय करू नाही शकत त्याला.
जे आपल्या नशिबात असेल ते भेटेल, नाही तर ते ठीक आहे. <chuckles> आणि त्याची हद एवढी होती की ते वडापाव तर सोड, जलेबी फाफडा वगैरे पण त्यांनी चालू केलेला.
आधी तर त्याने आपला मेन म्हणजे उलटा वडापाव चालू केला.
उलटा वडापाव. आणि ते पण कसं मी बनवायची तर माझ्या पाठी येऊन ते बँकच्या इथे बसून बघून बघून बघून.
बघायचा तो माणूस होता ना मेन माणूस, तो आमच्या मागे बँक पण होती ना, तर तिकडनं उभा राहून तो बघत बसायचा की हा उलटा, आणि उलटा वडापावला बनवायला तो टेक्निक आहे, तो सगळ्यांना जमत नाही बनवायला. तर थोडा म्हणजे त्याला बेसन डीप केल्यानंतर त्याला प्रॉपरली तेलमध्ये सोडावं लागायचं, नाहीतर आपले बोटांचे छापे बिपे पण जात आणि तो पावमध्ये पण तेल पण शिरायचं आत.
हा, छापे म्हणजे तेल पण येऊ शकतो.
तर ते हो मागे बघून बघून बघायचं हिला काजलला की ती कशी त्याला टाकते वगैरे.
हम्म.
तर मे मध्ये मला वाटतं त्याने वडापाव सोबत मग उलटा वडापावही चालू केला.
चालू केलं.
तर ते मॅटर मग सिरियस झाला खूप. आणि तेव्हा आमचा म्हणजे थोडा डाऊनफॉल स्टार्ट झाला त्यावेळी.
आणि आमच्यापेक्षा पण त्यांनी एक्सपेन्सिव्ह ठेवलेलं ना.
ते माहित नाही त्याचा प्राइस काय होतं, बट तेव्हा आमचा डाऊनफॉल ॲक्च्युली बघा बिझनेसमध्ये असंच असतो, कॉम्पिटिशन पण गरजेचं असतं ना, तर आपल्याला समजत नाही आपण काय करतोय लाईफमध्ये.
हम्म.
कॉम्पिटिशन असलं की सगळं हॅपी हॅपी, जसं आमचं तसंच चालू होतं, आमचं सगळं हॅपी हॅपी चालू होतं ना, आम्ही मस्त फिरायला जात होतो, इकडे करतोय तिकडे करतोय.
मध्येच.
आणि त्यावेळी मे मध्ये जेव्हा हे आमचा डाऊनफॉल स्टार्ट होता त्यावेळी माझा अजून एक फिरायचा प्लॅन बनून गेलेला, म्हणजे सगळा रेडी होता माझा दुसरा प्लॅन पण. मी माझा लडाखचा तुम्हाला माहितीच असतं, लडाखचा प्लॅन माझा बनलेला होता मार्चमध्ये एक ट्रिप कंप्लीट केल्यानंतर.
<chuckles> लडाख.
तर तो जास्त दिवसाचा नव्हता ॲक्च्युली, म्हणजे 20 दिवसातच नाही, 17 डेजचा होता तो माझा प्लॅन, 17 डेजचाच होता, फक्त 17 डेजचा प्लॅन होता.
23 डेज. हा, 23ला तो आलेली रिटर्न.
तर तसं डिस्कशन करून सगळ्यांशी मी तो माझा प्लॅन ठरवलेलाच होता. आम्हाला पण एवढी गॅरंटी म्हणजे असं वाटलं नव्हतं कधी लाईफमध्ये की आपला पण डाऊनफॉल होईल, because एवढा पॉप्युलरिटी गेन केल्यानंतर लोकांना एवढी टेस्ट आवडल्यानंतरही त्या लोक त्याचा डाऊनफॉल होऊ शकतो हे खूप आमच्यासाठी हे होता, खूप शॉकिंग होता ते पण आमच्यासाठी, आणि समजतही नव्हता की का होतंय.
समजत नव्हतं आम्हाला, शॉकिंग पण होतं आणि आम्हाला समजत पण नव्हतं.
तर त्यावेळी आमच्यासोबत सीन काय चालू होतं, जेव्हा मेचा महिना चालू आणि फर्स्ट टाइम आमचा तो गरमीचा पण टाइम होता, विचार करा आता तुम्ही एप्रिलमध्ये आमचा हा व्हिडिओ बघताय, कशी गरमी आहे.
वा.
त्या गरमीमध्ये आम्ही त्या रस्त्यावर उभे राहून वडापाव विकत होतो एप्रिलच्या महिन्यामध्ये. इव्हन मार्च मे मध्ये पण, मार्चपर्यंत ओके होतं सगळं, क्लायमेट चांगलं होतं, पण एप्रिल आणि मे हा आमचा सगळ्यात वर्स्ट टाइम होता. ॲक्च्युली धंद्याचा पण वर्स्ट टाइम होता, सीझनचा पण होता. आणि ज्या पर्टिक्युलर सिच्युएशनमधून आम्ही जात होतो, गरमीमध्ये उभं राहणं म्हणजे एवढा घाम आटलेलं आहे, कस्टमरही खूप ड्रॉप झालेले होते आणि आम्हाला खूप हे वाटत होतं, अरे अचानक एवढे कमी अर्न करायला लागलो आपण, कस्टमर नाही येत आहेत आणि एवढा घाम सुटतोय, एवढा त्रास होता आम्हाला.
एरियामध्ये. कारण की तेव्हा व्हॅकेशन पण स्टार्ट झालेलं ना, खूप खूप ड्रॉप झालेलं. फुल लिटरली ते प्लस आगीच्या समोर उभं राहणं, बापरे.
हा, आणि वरून आमच्या डोक्यावर काय झाड पण नव्हतं, तर पूर्ण ऊन आमच्या, हा छत्रीचा वाफ, रस्त्यावर एवढं पोल्युशन झालेलं त्याचा पूर्ण, आणि आम्ही एकदम टॅन झालेलो, एकदम टॅन.
छत्रीचा फुल फुल आमच्या दोघांची स्किन एकदम टॅन झालेली, एकदम टॅन.
तुम्ही तेव्हाची अगर जर ब्लॉग आमचे बघाल तर तेव्हा तुम्हाला माहित पडेल आम्ही किती टॅन दिसतो आणि किती थकलेले माकलेले दिसतोय, because 2-4 blog आपण शूट पण केले तेव्हा.
शूट केलेले आहेत.
पण दुसरा नेगेटिव्ह आमच्यासोबत हे पण घडत होतं की अचानक माहित नाही काय झालेलं की तिकडच्या लोकांना की अचानक ते सगळी नाही म्हणू शकत, 30 to 20% माणसं त्याच्याकडे, त्या माणसाकडे वडापाव खायला जात होते.
ते एखादं असते ना की म्हणजे दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून बोलून ते माणसांना खेचणं स्वतःकडे, त्याची ते तिकडे तसंच झालेलं. त्या जो होता जो अण्णा, त्यांनी कसं आमच्याबद्दल दुसऱ्यांना भडकून भडकून स्वतःकडे त्याच्यावर डायव्हर्ट केलं ऍक्च्युली त्यांनी.
ते माहित नाही एक्झॅक्टली कोणाला ब्लेम करायचं, त्या कस्टमर्सला ब्लेम करायचं की त्याने जे स्टोरी सांगितली की त्यांना ब्लेम करायचं, माहित नाही. पण तो आमचा डाऊनफॉल एक होता आणि लाईफमध्ये असे डाऊनफॉल येणं पण गरजेचं असतं, कारण की आपण जेव्हा सातव्या आसमानवर, आम्ही तरी सातव्या आसमानवर गेलो नव्हतो, पण आम्हाला असं हे झालेलं की नाही आपला धंदा आता मस्त चाललाय आणि आपण खूप चांगला यातून अजून आपला ग्रो होणार धंदा, आपल्याला असं वाटायला लागलेलं की आता आमचा धंदा चांगला ग्रो होईल.
गरजेचं आहे.
पण अचानक तुम्ही इथून डायरेक्ट ग्राफ तुमचा असा आला तर खूपच हे वाईट, म्हणजे आम्हाला खूप वाईट वाटत होतं तेव्हा आणि समजतही नव्हतं की आता काय करायचं. खूपदा तर पेशन्स संपून जायचे आमचे, स्पेशली माझे, because माझ्याकडे पेशन्स लेवल कमी आहे. काजल तर होल्ड ऑन असायची की चल ठीक आहे काय नाही, थोडा बहुत तरी काहीतरी अर्न करतोय ना.
कारण की कसं आहे ना, माझं आणि अंकिताचं असं एक हे होतं की आम्हाला हा बिझनेस ना खूप पुढपर्यंत न्यायचा आहे, नेतोय आहे, पण त्या टायमाला कसं एकदम डाऊन गेल्यानंतर ना टेन्शन खूप चालू झाले आमचे.
आम्हाला तर तिथे, आम्ही तर तिथे बाजूला जे एवढे मोठे मोठे दुकान आहेत ना त्याला रेंटवर घ्यायचा पण विचार केला की अरे आपला आता सेट होतो, आपण आता रेंट वर घेऊन चालवू शकतो.
विचार केलेला, कारण की आम्हाला खूप काही गोष्टी चालू करायची होती वडापाव सोबत म्हणून.
की खूप सारे कस्टमर, आणि आम्ही एवढं काय त्याला पण काय आम्ही एवढं हे नाही केलं होतं ना की त्याने जेव्हा आमचा कॉन्सेप्टच चोरी केला उलटा वडापावचा, तर आम्ही पण एवढा काय त्याला रिॲक्शन नाही दिलं की तू कसं असं चालू करू शकतो.
नाही दिला.
आम्ही हे राहिलो की आम्हाला असा विश्वास होता कस्टमर्सवर की कोणी येऊ दे तिथे चालू करायला, आपले कस्टमर आपल्याकडेच खायला येतील. पण हे चुकीचे होतं आम्ही, हे चुकीचे होतं आम्ही.
<laughs> खूप चुकीचं ठरलं त्या टायमाला मी.
आणि हे आम्हाला आमचे घरचे पण समजत होते की असं नाही आपण थिंक करू शकत, कस्टमर कोणाचेच नसतात, कस्टमर कसे आहे की तिथे जो हजीर तो वजीर असं आहे. तर जेव्हा आमचा संपून जायचं तर त्याचा लय धंदा चालायचा. आमच्या समोर आमचे खरोखरचे आमचे कस्टमर्स जे फक्त आमच्याकडे खाणारे जायचे त्याकडे जाऊन खायचे, आणि तो सेम विकायचा, चीज टाकून द्यायचा, सांबार चटणी काय माहिती तो उलटा वडापावला त्याने काय करून टाकलेला.
लिटरली असे जे काहीतरी एक टाकलेला.
पण आमच्या समोरून माणसं त्याच्याकडे चालत चालत जेव्हा खायला जायचे ना, मनाला एवढा वाईट वाटायचं. इव्हन ते कॉलेजचे मुलं बोल, सगळं आम्हाला काय समजत होतं की का अशी करतायत. आम्ही स्टार्टिंग पासून हा.
कारण की सडनली चेंज झाला ना आपल्यासोबत, एकदम सडनली झाला की म्हणजे इकडे आम्ही आहे तरी असे चालले आहेत, म्हणजे एकदम विचारच पडतो की अंकिता काय चाललंय हे?
आणि आम्ही काही चेंजेसही केला नाही.
अंकिता तर एकदम पेशंट, तर तिचा एवढा लेवल आहे तर ती एकदम रागातच येऊन जायची.
हाय नाही लो, मला पेशन्स लेवल नाही आहे.
म्हणजे हाय नाही तसं हा.
तर मी रागात कधी कधी रागात एवढी राग यायचा ना मला, मी जेव्हा बघायची की आमचेच कस्टमर त्याकडे जाऊन तीच गोष्ट खात आहे, कधी कधी मी रागामध्ये बंद करू, बरं बंद करायला सांगायची की अरे बंद कर, मला नाही करायचं आता, खूप झालं इथे, आपण आता दुसरीकडे जाऊया, ते कर. कधी कधी रागात मी घरी निघून यायची आणि घरी येऊन स्वतःला शांत करायची. तर असं असं करता करता तो मेचा महिना कसा तरी आपला गेला.
गेला.
पण त्यानंतर तो बिझनेस म्हणजे असा ग्रो नाही झाला, म्हणजे तो स्टेबल झाला.
त्याच्या तिकडेच नॉर्मली हा त्याच लेवलमध्ये जात गेला.
हा, तो बिझनेस त्याच लेवलला चालवतो. म्हणजे तो ग्राफ आहे ना असं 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 म्हणजे असतो ना की कधी असं कधी असं कधी असं कधी असं, तो ग्राफ तसंच चालू राहत राहिला. आणि त्यानंतर जेव्हा मी निघून गेली लडाखच्या राईडला, त्यानंतर मग हिने आणि माझ्या मम्मीने आणि हिच्या मम्मीने मिळून तो बिझनेस 17-18 दिवस चालू ठेवला.
लडाखला
असं नाही की तो बिझनेस बंद ठेवला. पण जेव्हा मी हिला फोनवर विचारायची तर तिचा पण असंच रिप्लाय यायचा की ठीक आहे, थोडा बहुतच झाला आहे ते, म्हणजे असं काय जास्त पण नाही झालं, थोडा बहुतच झाला. Because जूनचा महिना स्टार्ट झालेला होता, एकदम एंडिंगला मी गेली होती राईडला, तर तेव्हा स्कूल कॉलेजेस वगैरे ऑलमोस्ट सगळे चालू झालेले.
चालू झाले होते.
पण तरीही तो बिझनेस एकदम ग्राफ वर नाही गेला, तो एकदम सस्टेनेबल राहिला की एकाच जागेवर चालला.
नाही.
म्हणजे जेवढा काय थोडं थोडा तर म्हणजे कमव म्हणजे भेटेल, असं नाही की जास्त भेटत होता, पण जेवढा घर बीर चालेल आणि आपल्याकडे सेव्हिंग वगैरे जसं नॉर्मल आमचा जर चालू होता मार्चमध्ये तसंच नॉर्मल चालू होता. तर त्यानंतर पण जेव्हा मी लडाखच्या राईडने आला तेव्हा पण आपल्याकडे खूप सारे चॅनल्सवाले आलेले आमचा इंटरव्ह्यू घ्यायला, की स्पेशली माझ्या साईडने आलेले, because me Ladakh ride करून आलेली स्कूटरवर, तर त्यामुळे ते लोक, आणि मी वडापावचा पण बिझनेस करत होते म्हणून खूप मोठे मोठे म्हणजे आजतकवाले, पुढारीवाले, त्या लोकांनी व्हिडिओ अपलोड केलेला नाही.
लडाख
हा, ते लोक माझा एकदम प्रॉपर शूट करून गेले, लोकमतवाले पण.
फुल फुल लिटरली चांगलं शूट आम्ही तिकडे पाठच्या लेनमध्ये केलेलं. <clears throat> फक्त मिड डे मध्ये आले, न्यूजपेपरमध्ये आलेलं,
मिड डे मध्ये फक्त माझं आलेलं न्यूजपेपरमध्ये, पण जे व्हिडिओज करायला आलेले आजतकवाले अँड पुढारी, तर त्या लोकांनी एवढा छान माझा शूट करून घेऊन गेले, बट त्या लोकांनी कुठेच अपलोड केलं नाही.
पुढारी न्यूज,
I don't know की का नाही केलं. मी त्या लोकांना विचारायची, पण एवढा छान आम्हाला असं वाटत होतं ना की एवढा छान शूट करून गेले स्टाईलमध्ये, म्हणजे एकदम छान माझा इंटरव्ह्यू घेतला. आणि माझी तिथे लडाखमध्ये काय काय किस्से झालेले माझ्यासोबत मी सर्व शेअर केलं, एकदम डिटेलमध्ये शेअर केलं होतं.
तिने सर्व शेअर केलं.
ते मी अजून तुम्हालाही शेअर केलं नाही प्रॉपर. मी लडाखमध्ये केलं होतं, पण ते मला असं वाटत नाही मी प्रॉपर शेअर केलं तुमच्याशी. काहीतरी त्याचे पण एपिसोड मी चालू करणारच आहे, त्याच्यानंतर मी त्याचेच एपिसोड स्टार्ट करणार आहे लडाख राईडचे. तर खूप छान छान किस्से मी त्यात शेअर केलेले, पण त्या लोकांनी अपलोड केला नाही, माहीत नाही का नाही केलं. त्या लोकांना थोडा इंटरेस्टिंग वाटला नसेल कदाचित, पण तो आमच्यासाठी तो खूप छान होता, त्यांनी खूप इंटरेस्टिंग होता. तर त्यानंतर मग असं असं आपलं महिने चालू झाले, मग परत पावसाचा सीझन आला. त्या पावसामध्ये परत आपली बँड वाजायला चालू झाली. तेव्हा आम्ही थोडा थोडा मग आपला आमच्या दोघांमध्ये मग थोडा हे जाणवायला लागलं की आता आपल्याला अपग्रेड व्हायची गरज आहे.
पण खूप झालं, रस्त्यावर आपण खूप धंदा केला. आपल्याला बस स्टार्टिंग करायची होती, पण आपल्याला लाईफ नाही काढायचं होतं.
काढायचं आहे.
तर आमची मग शोध चालू झालेली की आता काय करायचं, कुठे चालू करायचं. आमचं मग खूप जागेवर आपण एजंट लोकांना पण सांगू, हा,
खूप ठिकाणी विचारले, किती जण एजंटने दाखवलं, पण तिकडे हा.
पण त्याचा रेंट वगैरे खूप हाय होता, तर आम्हाला थोडी भीती वाटत होती.
आणि मेन म्हणजे कसं रेंट हाय असलं तर की ठीक आहे, पण कुठे पाण्याचे सप्लायच नव्हते, कुठे गॅस अलाउड नव्हतं, ते पण ते किती प्रॉब्लेम्स होते. मग आम्ही बोललो की ठीक आहे, अजून आपण प्रयत्न करूया की अजून कुठे आपल्याला भेटू शकतं.
आम्ही खूप शोधायला चालू केलं, म्हणजे कारण की का माहितीये, तो जो पावसामध्ये जो त्रास होत होता ना, तो काय म्हणजे ते ऍक्च्युली कसं असतो ना, आम्ही कितीही व्यक्त केला ना ते त्रास, पण तो त्रास जो पर्टिक्युलर माणसाला होतो ना, त्यालाच समजू शकतो की तो कसा त्रास होतो.
हम्म. ते बोलून पण कोणा समोरच्याला म्हणजे हा की जसं आम्ही हे करू.
समजणार नाही की किती त्रास झाला आम्हाला आणि आम्ही किती फील करायचो त्या त्रासाला. अरे ठीक आहे, आपण पैसे कमवतो, पण ते मजा नाही येते आता, की असं वाटायला लागलं की नाही यार, आता नाही होत आहे, नाही होत आता, की खूप फ्रस्ट्रेशन व्हायला लागलेलं. आम्ही घरी पण येऊन शेअर करायचो, मग ते लोक पण आम्हाला सांगायचे की जेवढा होतं तेवढं करा, अजून तुम्ही प्रयत्न पण करा, अजून कुठे उघडू शकता काय, पण दुकानात ट्राय करा, असं तसं.
होणार काहीतरी होईल.
तर असे तो पावसाचे महिने आमचे परत चालू झाले. त्यात तेच त्रास, जोरात पाऊस यायचा मध्ये मध्ये, मग आम्ही भिजून जायचो, छत्री उडायची, मग ते स्कूटरवरनं परत ते, हा पावसामध्ये कसं ते वाईट वाईट होऊन जात होता,
छत्री ओढायची. पुन्हा पाण्याने आमचे लिटरली पाय पण आपले हे व्हायला लागलेले माहिती ना, वाईट वाईट पुन्हा उभं राहून राहून पुन्हा पाय गटरातलं पाणी बाहेर. त्याच्यात मी आणि अंकित असे विटा विटा ठेवून आपण उभं राहिलेलो एकदा दोनदा माहिती आहे, विटा ठेवायची आणि त्याच्यावर आम्ही उभं राहायचो की ते पुन्हा पाणी, कधी कॉक्रोच बाहेर यायची तिकडनं.
मध्ये कॉक्रोच बाहेर, उंदीर बाहेर. हा बापरे, खूप हॉरिबल दिवस होते यार ते म्हणजे.
खूप म्हणजे खूप. आणि कधी कधी तर बाबा ते वारायचं ना, तर भीती वाटायची की ती एक झाड होतं त्याची फांदी नको पाडायला. म्हणजे खूप म्हणजे पावसामध्ये ना खूप अशा गोष्टीला रिस्क पण असते, कारण की कुठे वायर तुटते तो कुठे काय, तर आम्ही म्हणजे आणि पाणी पण लिटरली कसं, आणि आम्ही ज्या जागेवर होतो ना तिथे पाणी भरायचंच, पण आमचं थोडंसं वरच्या साईडला होतं, मग खालती त्याला पाणी खूप ब्लॉक होऊन जायचं ना एकदा.
पण तरी पावसात भरायचंच पाणी आपले, म्हणजे चप्पल आमचे जे फूट पूर्ण आहे तो पाण्यामध्ये असायचा, आणि त्यानंतर मग त्यातून किडे मकोडे पण निघायचे.
हा पाणी तर भरायचं लिटरली काय पण तिथे असायचंच. खूप.
एकदा तो वळवळणारा सापासारखा पण एकदा माहिती आलेला बाहेर, बापरे, तो कुठून आलेला माहित नाही, तोही एकदा बाहेर आलेला.
हा ते एकदा आलेलं बापरे. ते झाडाचे एक मडमधून निघालेलं लिटरली, असं वाटतं एकदम काय त्याला बोलतात काहीतरी.
आणि मग ते छत्रीच्या इकडनं पाणी पडतोय, तिकडनं पाणी पडतोय, मध्ये टपकतोय पाणी.
मध्ये होल झाले तिकडनं टपकतोय, तेलावर पाणी येतंय वाऱ्याने. बापरे, एकदा दोनदा तर पुन्हा पाणी माहितीये ना तेलामध्ये सगळं तडतड तडतड व्हायला लागलेलं.
हा, आणि आमच्या हाताची तुम्हाला काही रेषा दाखवू, हे बघा, इथे इथे हे इथे.
असं दिसणार नाही ते. <laughs> खूप खूप आहेत हे सगळे आमच्या आठवणी आहेत वडापावचे, जे आम्ही विसरणार नाही.
चल
<laughs>
ऍक्च्युली यार हे सगळं ऍक्च्युली खूप तेव्हाच कळतं यार आपल्याला लाईफमध्ये आपण पुढे जातो ना ते गोष्टी. आणि मी बोलायची पण जे त्रास होतो ना एक दिवस आपल्याला ना, जेव्हा सक्सेस होणार ना, आपण अजून सक्सेस आपण आहोत ना, आपण अजून स्ट्रगलच करतोय, पण ज्यावेळी आपण खूप करोडपती होऊन बसलेलो असतो ना आपल्या स्वतःच्या घरात, तेव्हा आपण हे गोष्ट जेव्हा डिस्कस करणार ना, हे अजून पण चटके आपले दिसत, हे सगळे आपल्याला आठवण करून देतील की तू ग्राउंडवर राहा, म्हणजे तू घमंड नको आणू स्वतःमध्ये, हे जे आहे ना इथून आलेली असतो.
तेव्हा आठवणार.
तर हे हा, तर हे ब्लॉग पण मी त्यासाठी शूट करते, हा जो पॉडकास्ट आहे, की जेव्हा आम्ही सक्सेस होऊन जाऊ ना, तर हा पॉडकास्ट परत बसून ऐकू की आम्ही ते, कारण की त्यावेळी ना थोडे धुंदले होऊन जातात ना आठवणी, थोडे होऊन जातात धुंदले.
सगळी निशाणी आहेत आमच्या. बघू आम्ही.
आणि आपण त्यावेळी एवढं काय रेकॉर्डिंग, मी विचार करायची की रेकॉर्ड करू, पण नाही, एक दोन व्हिडिओ मी शूट केलेले आहेत, तुम्ही शेअर करीन जर असेल ना माझ्याकडे.
आहे.
पण त्यावेळी नाही होत रेकॉर्डिंग करायला, तर आपले जे बोलून आपण व्यक्त केलेले फिलिंग्स असतात तेच लक्षात राहतात. तर ते असे आमचे पावसाळे दिवस जात होते, पण त्यावेळी आम्हाला कुठे जागा मिळाली नव्हती की काय करायचं, कुठे करायचं. त्यानंतर मग पाऊस संपला, मग परत थंडीचा सीझन चालू, ऑक्टोबरचा महिना आला ना, ऑक्टोबर चालू झाला. त्यानंतर ऑक्टोबरनंतर मला ते दिवाळीचे वॅकेशन स्टार्ट झाले. मग दिवाळीच्या वॅकेशनला एक चमत्कार घडला, ऑफर आली कॅन्टीनची, तिथे आता आम्ही सध्या बिझनेस करत आहोत.
करतोय.
तर हिला ॲक्च्युली तिच्या ओळखीचे होते ते, ज्यांनी तिला ऑफर दिली.
हा,
तिला मी स्पष्ट बोलली, तू हा म्हणायचंस, परत फोन कर आणि हा म्हण, आपल्याला करायचं आहे, आपल्याला देवाने समोरून आपल्याला ऑफर दिलेली आहे, याला नाही नाही बोलायचं, संधी भेटते तुम्हाला काहीतरी याच्यापेक्षा मोठं करायचं, त्याला नाही म्हणायचंच नाही आहे.
एक संधी भेटले की नो. हम्म.
याच्यातून माहित नाही आपलं काय अजून फ्युचर, कारण की हे वडापाव करता करता त्या त्रासाला जेव्हा देव पण बघतो, जेव्हा आपण त्या त्रासामध्ये पण किती पॉझिटिव्ह आहोत तरी त्या मेहनतीने आपण काम करतो, ते आपल्याला देव हे बघूनच संधी दिलेली आहे आपल्याला. हे मी तिला समजवलं आणि मी बिलकुल पण नाही बोलायचं नाही आहे, आपण बघूया कसं मॅनेज करायचं ते, आपल्यासाठी पण तो फर्स्ट टाइम असणार आहे कॅन्टीनचा, आपण बघूया कसं मॅनेज करायचं ते.
कसं मॅनेज
तर आम्ही तो ऑफर ॲक्सेप्ट केला आणि मग दिवाळीनंतर आम्ही त्यावेळी पण असा विचार करायचो की नाही, सॅटर्डे संडेला आपल्याला टाइम असेल ना, तर आपण आपला पण स्टॉल लावायचा.
आपण बिझनेस चालू, जेव्हा सुट्टी असेल तर आपला बिझनेस चालू करायचा.
पण तो अजून कधी लावलाच ना आम्ही लोकांनी. आज 6 महिने होत आले त्याला, पण अजून आम्ही नाही लावला स्टॉल. त्यानंतर दिवाळीचा जो लास्ट होता आमचा, लास्ट होता. त्यानंतर मग आम्ही कॅन्टीन चालू केला आणि फिलहाल तर सध्या तर आम्ही म्हणजे चांगलंच चालवतो त्याला.
हा, व्यवस्थितच आहे.
म्हणजे आम्ही फुल जसं डेडिकेशन आमच्या बिझनेसला करतो त्याच डेडिकेशनने आम्ही हा कॅन्टीन पण चालवत आहोत. तर let's see, बघा जे तुम्ही म्हणजे मेहनतीने आणि तुमच्या पॉझिटिव्ह एनर्जीने आणि इमानदारीने जी गोष्ट करताना ती पुढे तुम्हाला बरकतच देते. तर हे आम्ही आमच्या बिझनेसवरनं जाणवलं आणि तेच आम्ही आपल्या दुसऱ्या बिझनेसवर पण अप्लाय करतो आहोत.
जाणून घेत.
आणि आता आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वडापाव विकतोय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हरायटीज ऑफ नाश्ता विकतोय आणि खूप खूप व्हरायटीज आता आम्ही करत आहोत, ऑर्डर्सही घेत आहोत आता जेवणाचे वगैरे.
खूप नाश्ता आता इन्क्लुडेड झाले आमच्या याच्यामध्ये.
अँड खूप काही सध्या चालू आहे आणि I hope आपण ह्याच्यापेक्षा अजून मोठं काहीतरी करूया लाईफमध्ये.
आणि त्यात सपोर्ट तुम्ही नक्की करा आम्हाला.
आणि तुमच्याकडे तर नक्की आमचं जे काही पुढे आम्ही करू ते तर तुमच्याकडे नक्कीच माहीत पडेल तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये आपण 2-3 इव्हेंट्स पण केले ना, मोठे मोठे इव्हेंट्स केले आम्ही लोकांनी. एक वडापाव उत्सव होता मुंबईमध्ये,
आणखी तेव्हा एक पिक्चर रिलीज झालं ना, मिसल पाव कट्टा काहीतरी.
हा एक मराठी 2 पिक्चर रिलीज झालेले आहे, वडापाव आणि एक लंडन मिसळ काहीतरी असा एक पिक्चर होता
हा, वडापावचा. तेव्हा वेगवेगळ्या इकडनं वडापावच्या त्या लोकांनी
मुंबईमधले स्पेशली, की वेगवेगळे फेमस वडापाववाले तिथे आले होते.
बन्सी.
आणि आम्हाला माहीत पण नाही त्याच्याबद्दल. आम्हाला त्या पॉलिटिशियन म्हणजे राज ठाकरे यांच्या ग्रुपमधून त्यांचे जे होते कार्यकर्ता त्यांच्यामधून आम्हाला एका व्यक्तीने आम्हाला फोन केला, तर गुगलवरनं नंबर काढून, तर त्यांनी आम्हाला विचारलं की असं असं महोत्सव होणार आहे ना, आम्हाला समोरच्यानी तुमचे नाव रिकमेंड केलेले आहेत.
एक कॉल आला.
म्हणजे असं नाही की त्यांनी आमचं खाल्लं, त्यांना आमच्याबद्दल काहीच माहीत नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं नाव रिकमेंड झालेलं आहे की या 2 मुलींचा वडापाव तिथे पाहिजेच करून, खूप टेस्टी पण आणि युनिक आहे त्या लोकांचा.
हा, टेस्ट.
तर आम्ही तिथे बोललो कशाला नाही नाही म्हणायचं, चल जाऊया करूया, फ्रीमध्ये आहे.
आमचे मोस्टली ना सगळे इव्हेंट्स असेच होते. आमचं ते आदर्शमधला पण एक त्यांचा क्रिकेटचा इव्हेंट होता 3 दिवस.
हां.
तेही अंकिता तेव्हा नव्हती ॲक्च्युली. मला वाटते कार्यक्रमात गेलेलीस ना.
मी आणि माझी मम्मी होती त्या टायमाला. तेव्हा पण ते आलेले ना की नाही मुझे यहाँ पे बोला गया की आप.
मी ट्रेडिंगच्या क्लासला गेलेली.
हां, ट्रेडिंगच्या क्लासला गेलेली. त्याच्या अगोदर ते येऊन आम्हाला बघून गेले. त्या दिवशी आम्ही नव्हतो. मग ते सेकंड डेला आले की मैं कल आया था, आप लोग नहीं थे, तो मुझे किसने रिकमेंड किया की आपके इधर का वडापाव अच्छा है, तो हम लोग को आप ही चाहिए. तो नंतर मी विचार केला की नाही यार, कुठे नाही.
आम्ही दोघी नाही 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 करत होतो, नाही करायचं नाही करायचं.
तर मी बोली, आता अंकिता पण तिथे अवेलेबल नव्हती, तर मी बोली की मैं मेरे पार्टनर को पूछ के बताती हूँ, आपको मैं बाद में कॉल करती हूँ. तर मी अंकिताला कॉल केला. मी बोली बघ असं इव्हेंट आहे. तर एक मन होतं की नको यार, काय माहित नाही किती होणार किती नाही, असं पण होतं.
because ते ना एप्रिलचा महिना चालू होता, हा जो आदर्शची गोष्ट करते ना, त्यावेळी आमचा डाऊनफॉल चालू होता.
हां, चालू होतं.
तर आम्हाला ऑलरेडी नेगेटिव्हिटी आमच्यामध्ये आलेली, असं वाटायचं की नाही होणार यार, काय उगाच टाइमपास करायला जायचं, जिथे जिथे एवढा कमवते काय माहिती तिथे तेवढा कमवू की नाही कमवू,
हां, कारण की काउंटिंग पण कशी होती ना, कमी होती. जी आम्ही डेलीची होती ती आमची चांगली होती, जेव्हा आपण आपली स्वतःच्या बिझनेसची, आणि त्यांची काउंटिंग कमी.
जास्त होती त्याच्यापेक्षा.
तर मी अंकिताला बोलली की नको, याच्यापेक्षा आपण आपल्याच धंद्यावर उभं राहून कमवू शकतो. पण नंतर त्या लोकांनी पण मग आम्हाला कॉल करून अरे प्लीज असं मत करो.
त्यांच्याकडनं आम्हाला खूप जास्त फोर्स येत होता की तुम्ही प्लीज नाही म्हणू नका, आमच्या इथे तुम्ही प्लीज वडापाव तुमचा लावा.
हां.
त्यांचा एक इव्हेंट होता, क्रिकेटचा इव्हेंट होणार होता, तर ते इथे फूड स्टॉल लावतात ना तिथे इव्हेंट्सवर, तसं त्या लोकांना लावायचं होता आमचा वडापावचा काउंटर.
हां, तसं होतं.
तर त्यावेळी ते लोक आम्हाला खूप फोर्स करायला लागले की अरे करा करा करून, पण आम्ही विचार केला जाऊ दे तर करून टाकूया. पण तो एवढा सक्सेस झाला ना तिथे की आजपर्यंत तिथे काहीही इव्हेंट असलं ना आदर्शमध्ये, स्पेशली त्यांच्या सोसायटीचा, ते लोक आम्हाला बोलवतातच, दुसरा कोण नाही तिथे होळीचा ऑर्डर कोणाला तिथे आम्हीच असतो.
खूप छान, खूप म्हणजे एकदम टचवूड <laughs> बोलवतात. आताही रिसेंटली आम्ही त्यांचा ऑर्डर मारून आलो. आणि खरं बघायला गेलं ना, खूप खूप छान आहेत. म्हणजे त्या लोकांचा स्वभाव एकदम खूप छान.
मस्त माणसं. तिकडे एक बिल्डर पण आहे.
म्हणजे लिटरली एका असं बॉन्डिंग म्हटलं ना, जे खूप छान बॉन्डिंग झाले.
आता आमची खूप छान बॉन्डिंग झाली फॅमिली सारखी.
हां.
ते पूर्ण ऍक्च्युली तुम्हाला सांगते, ते पूर्ण गुजराती लोक आहेत आणि आम्ही त्यात मराठी लोक आहेत.
हम्म.
आमच्या दोघांची पण बॉन्डिंग आता एवढी छान झाली की आता तिकडनं पण आम्हाला ऑफर येतात. Let's see, touchwood काय चांगला घडला तर नक्की आम्ही तुम्हाला सांगू. तो जर ती ऑपॉर्च्युनिटी आम्हाला गमवायची नाही, ती जिकडनं आलेली ना तिकडनं ऑफर आम्हाला.
शेअर करू. ते आम्ही तुम्हाला या एपिसोडमध्ये नाही सांगू. जेव्हा ते आमची कम्प्लीट होईल त्यानंतर आम्ही सांगू तुम्हाला.
हा, पण अजून ते ऍक्च्युली ऑफर आम्ही ऍक्सेप्ट पण नाही केलेलं आहे, काय नाही अजून त्याच्यावर आम्ही काम केलंय, पण एक खूप मोठी ऑफर येते आम्हाला तिकडनं. Let's see कुठपर्यंत हा जातो, पण सध्या तर आपण आमचा कॅन्टीन चालवतो.
असे ऍक्च्युली बघायला गेलं असे खूप सारे जण आम्हाला ऑफर करायला रेडी आहेत, पण अजून आम्ही विचार करतोय की थांबूया थोडा.
ऍक्च्युली आम्हाला या गोष्टीचं नॉलेज पण नाही की कसं असतो कसं नाही. बघूया काय होतं, तुम्हाला नक्की शेअर करू आम्ही. आम्हाला पण खूप आवडतं आता शेअर कर, because खूप माणसं आहेत जे मोटिवेट होऊ शकतात आम्हाला बघून. आणि आता सध्या तर आम्ही खूप चांगला करतो. आता सुट्टी चालवणार आहे आमची 15-20 दिवसाची, तर 15 days तर काही सुट्टीमध्ये जाणार आहे आमचे, पण अजून 15 डेज बाकी आहे काम करायचे एप्रिलचे पण.
15 days.
तर ते झाल्यानंतर मे मध्ये सुट्टी आम्हाला, मग जून पासून परत आपली सुरुवात होणार आहे. आणि आपला या कॅन्टीनमध्ये आपला कॅटरिंगचं नाव पण आम्ही ठरवलेलं आहे, that is joyful catering.
Joyful caterers.
Caterers, हा जॉयफुल कॅटरेज आहे आमच्या नवीन या फेदर आमच्या टोपीला लागलेला आहे. तर आपला एक मी आत्मनिर्भर वडापाव अँड आपला सेकंड फेदर आहे जॉयफुल कॅटरिंग.
Joyful
तर त्याची आम्ही ऑर्डर घेतो, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की आम्हाला कळवा.
करू शकता. म्हणजे लाईक नॉर्मल पार्टीची तुम्ही ऑर्डर आम्हाला देऊ शकता.
जेवणाची घेतो, वडापावची, इव्हेंट्स वगैरेचे आम्ही करू शकतो.
आम्ही हल्ली आता 4 तसे मारून झालो ना अंकिता?
मोठे मोठे ऑर्डर्स मारून झालो आम्ही 100 माणसांचे.
हां, 100 पीपलचे फूड आम्ही बनवून झालेलो आहे. 100 म्हणजे असं बघायला गेलं तर 400 माणसांचं जेवण झालं आमच्याकडनं बनवून.
तुम्हाला मी दाखवलं पण आहे ब्लॉगमध्ये.
आणि तसं तर आपण किती स्कूलमध्ये पण करतच असतो, पावभाजीची ऑर्डर, फ्राईड राईसची ऑर्डर, इथं मोठे मोठे ऑर्डर आहेत ना याचे पण 60-70 माणसांची ऑर्डर आम्ही मारतच आहोत सध्या.
केलं. हां,
तर हे आता नवीन फायदा आपल्याला आलेला आहे जॉयफुल कॅटरिंगचा. आता ह्याच्यात पण आम्ही युनिफॉर्म्स वगैरे बनवणार आहोत आम्ही, तर ह्याचे आपण सेपरेट ब्लॉग्स शूट करू. तुम्हाला नक्की हे प्रोग्रेस आमचा दाखवू की आम्ही कसे आता युनिफॉर्म बनवणार आहे, आमचे डिझाईन काय असणार आहे.
शूट कर. डिझाईन करणारी व्यक्ती अंकिता आहे.
पण अजून फायनल नाही झालं, तुम्हाला मी दाखवीनच काय डिझाईन झालेलं आहे. अँड सामान अजून आम्हाला इन्व्हेस्टमेंट अजून आम्हाला लागणार आहे.
थोडंफार करायचे.
अँड
खूप काही गोष्टी आहे जी करायची, ते नंतर अंकिता तुम्हाला दाखवणार. म्हणजे अंकिता आणि मी आम्ही दोघी जण.
हां, आता तू इन्क्लूड झालेली आहे.
<laughs> तीच नवीन मी पण आहे त्याच्यामध्ये.
हे आपल्या Scoot with Ankuchi team member, core team member झालेली आहे.
हां, तर जे पण कोण नवीन असेल तर प्लीज आमचं सबस्क्राईब आणि लाईक करा. आमचं पेज आहे.
आणि आम्हाला असंच सपोर्ट आणि प्रेम द्या आणि असंच बेस्ट विशेस द्या आम्हाला की आम्ही आपल्या लाईफमध्ये असंच पुढे पुढे जाऊ आणि प्रोग्रेस करत आहोत ते नक्की आम्ही शेअर करू तुमच्याशी. अँड जर कोणाला असं बिझनेस करायचा असेल तर मी नक्की सांगेन की बिझनेस स्टार्ट करा, जास्त विचार करू नका. पहिलेही आम्ही बोलायचो जेव्हा आम्ही वडापाव स्टार्ट केला, आताही बोलीन की जेव्हा विचार आपण केला ना पक्का की आपल्याला बिझनेस करायचा, तो कोणताही बिझनेस असो त्याच्यामध्ये अप्स अँड डाऊन चालूच असतात. आम्हाला पण खूप अप्स अँड डाऊन्स भेटतात. आता आमचा एप्रिल आणि मे ॲक्च्युली मला वाटतं डाऊनच असतं सगळ्यांचा, Because सुट्ट्या चालू असतात.
डाऊनच.
आता पण या कॅन्टीनच्या बिझनेसमध्ये पण आता आमचा म्हणजे ग्राफ खालीच चालू आहे because सुट्ट्या चालू आहेत सगळ्यांचे. का आपण खोटं बोलायचं, एक हाय तर हाय. एप्रिल आणि मेचा मला वाटतं स्पेशली फूड बिझनेसवाल्यांचा तर असंच असेल मे बी, because आमचा होतोय तसा 2 वर्षापासून, <laughs> मे बी सगळ्यांचा तसं असेल. सो असं आहे. तर कोणाला जर आपण लाज वाटून घ्यायची नाही, जर रस्त्यावर पण करायची वेळ आली तर करा, करा बिंदास. आपलाच एरिया आहे, आपलीच मुंबई आहे, बाहेरून माणसं येतात तिथे काम करायला, तर आपण का मागे हटायचा. आणि खरं सांगते ना तुम्हाला, जॉबपेक्षा जास्त अर्निंग आहे ना, हे रस्त्याचे धंदे करते ना ते लोक खूप अर्न करतात. आतली गोष्ट सांगते तुम्हाला,
पण थोडा त्रासही करून करतात असं नाही.
स्वतःच्या बिझनेसला कसला त्रास, कसला त्रास, स्वतःसाठी करतो ना आपण, त्याला मला नाही वाटत काय त्रास वाटतं. काय पण झाला तरी तो आपला आहे ना, तसं आहे. तर बिंदास करा बिझनेस अँड भेटूया आपल्याला आपण आता. मला वाटतं ह्याचा एपिसोड संपला आपला, तर हेच एवढंच होतं आपली जर्नी फिलहाल. अँड ह्याच्यानंतर आता पुढे काय करू आम्ही, अजून 2-4 दुकान उघडूया. सो आपला वडापाव तर नक्की आम्ही चालू करूया यार ना, करूया, because आमचे कस्टमर्स खूप आम्हाला विचारत आहेत, तर नक्की त्यांच्यासाठी तरी आपल्याला आपला परत वडापाव आणायचा आहे. सो let's see कुठे आम्ही दुकान उघडू नाही उघडू, शोधा शोधा आता करायची आपल्याला 15 दिवसाची, आम्हाला दोघींना पण वेळ भेटणार आहे, तर आपण शोधूया कुठेतरी स्टार्ट करूया अँड भेटूया ब्लॉग्समध्ये. आता हे आपले पॉडकास्टवाले जे होतात ते आता संपेल इथेच.
संपेल.
So bye bye guys, take care.
ती संपेल.
आणि संपलं, किती बोलली ना.